आणि आपण जेव्हा असं पश्चाताप दग्ध अंतःकरणाने देवाकडे जाऊ ना महाराज, त्यावेळेला तो परमात्मा इतका कृपाळू आहे, तो आपला स्वीकार केल्याशिवाय राहत नाही. देवा, आमच्याकडून चुका व्हाव्यात हा आमचा धर्म आहे, पण आमच्या चुका पदरात तू घ्याव्यात हा तुझा धर्म आहे. आता नको चुको आपुल्या उचिता, आता नको चुको आपुल्या उचिता,
आता न चुको आपुल्या उचिता, आता न कळो आपुल्या उचिता.
हरी कृपाळुवा कांता रखुमाईच्या,
कृपाळुवा कांता रखुमाईच्या,
कृपाळुवा कांता रखुमाईच्या,
कृपाळुवा कांता रखुमाईच्या,
आता नको चुको आपुल्या उचिता, आता नको चुको आपुल्या उचिता,
आता न चुको आपुल्या उचिता, आता न चुको आपुल्या उचिता.
वारकरी शिक्षण संस्थेचे भजन शिकवण्याचे अध्यापक जे परमेश्वर महाराज साहेब आहेत त्यांची ही चाल आहे. आता नको चुको आपुल्या उचिता, पांडुरंगा कृपाळुवा कांता रखुमाईच्या, कृपाळुवा कांता रखुमाईच्या, आचरावे दोष हे आम्हा उचित, आचरावे दोष हे आम्हा उचित. तारावे पतित तुमचे ते, आम्ही दोषाचं आचरण करावं, आचरावे दोष हे आम्हा उचित. आम्ही दोषाचं आचरण करावं आमच्यासाठी योग्य आहे, पण तरी सुद्धा तू आम्हाला त्याच्यातून तारावं हा तुझा धर्म आहे.